सध्या देशभरात आणि महाराष्ट्रात चुकीच्या पद्धतीची मतनोंदणी आणि चुकीच्या पद्धतीनं झालेल्या मतदानावर सध्या रान जोरात उठलेला आहे. विशेष म्हणजे काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनीच हे रान उठवलेलं आहे. मात्र राहुल गांधी यांचे जवळचे समर्थक असलेले महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे स्वीय सहाय्यक गजानन आवळकर यांनीच कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात दुबार मतनोंदणी केल्याचं उघड झालेलं आहे. काल याबाबत मोहन जाधव जे सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि सैदापूरचे माजी उपसरपंच आहेत, त्यांनी पत्रकार परिषद घेऊनमध्ये हा सगळा पर्दाफाश केलेला आहे. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे स्वीय सहाय्यक असलेले गजानन आवळकर आहेत तरी कोण, हे आपण अगोदर बघूया. गजानन शंकर आवळकर हे यांचं मूळ गाव आहे वाठार, तालुका कराड, जिल्हा सातारा. हे गेल्या तीस वर्षापासून महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे स्वीय सहाय्यक म्हणून ते काम करतायत. खरं तर असं बोललं जात होतं की गजानन आवळकर सांग सांगतील आणि बाबांनी बाबा ते काम करतील, म्हणजे पृथ्वीराज चव्हाण काम करतील, असं साधारणतः बोललं जातं. मात्र गजानन आवळकर यांनी जे कृत्य केलेलं आहे दुबार मतनोंदणीचं, हे लोकशाहीसाठी मारक आहे. काल झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये कराड येथे पत्रकार परिषद झाली आणि कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये चुकीच्या पद्धतीनं माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे स्वीय सहाय्यक गजानन शंकर आवळकर यांनी दुबार मत नोंदणी करून लोकशाहीची पायमल्ली तर केलीच आहे, मात्र त्यांच्या कुटुंबियांनीसुद्धा, म्हणजे त्यांच्या पत्नी सौ संगीता गजानन आवळकर, त्यांचे बंधुराज जयप्रकाश शंकर आवळकर यांनीसुद्धा दुबार मतनोंदणी केली आहे. आणि मतनोंदणीच नव्हे तर कदाचित मतदानसुद्धा दोन ठिकाणी केल्याचा आरोप या ठिकाणी मोहन जाधव यांनी केलेला आहे. आता नक्की काय प्रकरण आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये तेवीस नोव्हेंबरला मतं मतांची मोजणी झाली आणि यामध्ये डॉक्टर अतुल भोसले यांना एक लाख एकोणचाळीस हजार पाचशे पाच मतं मिळाली आणि माजी मुख्यमंत्री माजी आमदार पृथ्वीराज चव्हाण यांना एक लाख एकशे पन्नास मतं मिळाली. म्हणजेच आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले हे एकोणचाळीस हजार तीनशे पंचावन्न इतक्या मोठ्या मताधिक्यानं कराड दक्षिणमधून निवडून आले. अर्थात हा जो पराभव होता पृथ्वीराज चव्हाण यांसाठी, तो त्यांच्यासाठी धक्कादायक ते ते मानत होते की चुकीच्या पद्धतीनं हा माझा झालेला पराभव आहे. यामुळे त्यांनीसुद्धा हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल केलं की ई व्ही एममध्ये घोटाळा झाल्याची शक्यता आहे, असं त्यांनी पिटिशन दाखल केलं. चार दिवसात त्याचं हिअरिंगसुद्धा आहे. मात्र हा झाला लोकशाहीचा एक भाग. मात्र मुद्दा दुसरा कुठला आला समोर की ज्यांनी आरोप केले ई व्ही एमवर किंवा चुकीच्या मतदान प्रक्रियेवर, त्यांचेच पी ए, त्यांचाच जवळचा माणूस हा दोन दोन ठिकाणी दुबार मतनोंदणी करतो, ते देखील कुटुंबाची. ही बाब देखील खूप महत्त्वाची आणि अधोरेखित करणारी आहे. आता गजानन शंकर आवळकर हे कशा पद्धतीनं दु त्यांनी दुबार मत नोंदणी केलेली आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. दोनशे साठ कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये जो वाठार तालुका कराड हा दोनशे पंच्याण्णव भाग क्रमांक येतो, या मतदार यादीमध्ये गजानन शंकर आवळकर यांनी आणि त्याचबरोबर सौ संगीता गजानन आवळकर आणि त्यांचे बंधू जयप्रकाश शंकर आवळकर या तिघांनीसुद्धा आपली जी मत नो नोंदणी आहे, मतनोंदणी तिथे केलेली आहे वाठारमध्ये सुद्धा. अर्थात लोकशाहीमध्ये काय सांगितलं जातं की एकाच ठिकाणी मतदान करा आणि ज्यावेळी आपण दुसऱ्याला ज्ञान शिकवतो त्यावेळी आपण सुद्धा त्याचं इम्प्लिमेंट किती करतो हे सुद्धा त्या स्वीय सहाय्यकांनी खरं तर जाणून घ्यायला हवं होतं. दुसरा मुद्दा, गजानन आवळकर यांनी कराड शहरामध्ये सुद्धा आपली मत नोंदणी केली. भाग भाग क्रमांक एकशे सत्तावीसमध्ये त्यांनी स्वतःची नोंदणी केलीच, म्हणजे गजानन शंकर आवळकर, सौ संगीता गजानन आवळकर आणि बंधुराज जयप्रकाश शंकर आवळकर या तिघांनीसुद्धा पाचशे त्र्याहत्तर नंबरचा जो त्यांचा खाते क्रमांक आहे हा कराड शहरातला त्यांचा आहे. आणि दुसरा मुद्दा काय राहतो तर एक हजार तीनशे एकोणसाठ हा नंबर हा त्यांचा वाठारचा नंबर आहे. म्हणजेच काय तर पृथ्वीराज चव्हाण यांचे स्वीय सहाय्यक असलेले गजानन आवळकर यांनी दुबार मतनोंदणी केल्यामुळं ते ते स्वतः तर अडचणीत आता आलेलेच आहेत, त्यांच्यावर आता फौजदारी गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस हा सुरू झालेली आहे. मग आता दुसरा मुद्दा काय की जे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनीच खरं तर चुकीच्या पद्धतीनं झालेल्या मतनोंदणी आणि मतदानावर आक्षेप घेतला आणि ज्या समितीचेच माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण अध्यक्ष आहेत, म्हणजे काँग्रेसची समिती जी स्थापन केली की महाराष्ट्रामध्ये किंवा देशभरात, ते महाराष्ट्राचेच समितीचे अध्यक्ष आहेत की जे चुकीच्या पद्धतीनं जिथं मतदान झालं आणि ई व्ही एममध्ये जे घोटाळा झाला या समितीचेच अध्यक्ष हे पृथ्वीराज चव्हाण आहेत आणि त्यांच्याच स्वयंसहायकानं दुबार मतनोंदणी कराड दक्षिणमध्ये करणं आणि आपल्या नेत्याला निवडून आणण्यासाठी चुकीच्या पद्धतीनं लोकशाहीचा वापर करून घेणं हे हितावह नाही. मात्र काल झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये मोहन जाधव आणि वाठारच्या ग्रामस्थांनी स्पष्ट आरोप केलेला आहे, तो म्हणजे थेट पृथ्वीराज चव्हाण यांच्यावर, की यामागं पृथ्वीराज चव्हाण यांचा मूकसंमती या यामध्ये असण्याची शक्यता आहे. म्हणजे जो स्वीयसहाय्यक चोवीस तास पृथ्वीराज चव्हाण यांच्यासोबत असतो आणि तोच दुबार मतनोंदणी करतो कराड दक्षिणमध्ये की आपला नेता निवडून यावा या या उद्देशानं, आणि दुबार मतनोंदणी करून कदाचित दुबार मतदानसुद्धा केल्याची अधिक शक्यता आहे. तो तपासाचा भाग आहे, तो अधिकाऱ्यांचा, पोलिसांचा किंवा प्रा प्रांताधिकारी आणि तहसीलदारांच्या तपासाचा भाग आहे. मात्र सध्याच्या परिस्थितीमध्ये एक जबाबदार स्वीय सहाय्यक, एक मा एका माजी मुख्यमंत्र्याचा स्वीय सहाय्यक गजानन आवळकरसारखा माणूस जर दुबार मतनोंदणी करत असेल तर ही खूप चिंतेची बाब आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, जो माणूस माझ्या घरात चोरी झाली असा आरोप करतो तोच स्वतः जर या चोरीमध्ये सापडत असेल तर त्यासारखं दुर्दैव नाही. मात्र महाराष्ट्रानं सुद्धा, महाराष्ट्र जनतेनं सुद्धा आणि हे जाणलं पाहिजे की कशा पद्धतीनं हे मतचोरीचा जो इतरावर आरोप करतायत, मतचोरी झाली मतचोरी झाली, मात्र स्वतःच मतचोरीचा केलेलं हे षडयंत्र नक्की कोणाचं आहे हे मात्र पाहणं महत्त्वाचं आहे. महत्त्वाचं म्हणजे काय, ते कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये आता सध्या मतचोरीच्या संदर्भात एकमेकावर टीका टिप्पणी सुरू आहे. मात्र गजानन शंकर आवळकर यांच्यासारख्या जबाबदार आणि लोकशाहीला मानणाऱ्या या स्वीयसहाय्यकानं अशा पद्धतीचं कृत्य करणं हे कधीही हितावं नाही. मात्र दोन दिवसामध्ये ते सुद्धा समोरील मीडियाच्या समोर सांगतील की नक्कीच सत्य परिस्थिती काय. मात्र पुराव्यासहित कालच्या झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये जी समोर माहिती आली, आज मीडियामध्ये संपूर्ण माहिती आली, यावरून एकच जाणवतं की खऱ्या अर्थानं दुबार मतनोंदणी करून किंवा मतांची चोरी करून स्वतःला सिद्ध करण्यासाठी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे स्वीयसहाय्यक गजानन आवळकर यांनी केलेलं हे कृत्य कधीही कुणालाही किंवा लोकशाहीमध्ये हे हितावं नाही आणि अशा जबाबदार व्यक्तीने या पुढच्या काळातसुद्धा जबाबदारीनं वागण्याची खूप मोठी गरज आहे. पाहत रहा Maharashtra live.